जय भवानी, जय शिवराय. श्रीमान योगी भाग तेरावा. ऐक आपण ऐकत आहात शिवभारत. राजे दादोजींच्या बरोबर मावळ फिरत होते. वाड्यात दप्तर पाहत होते. पायरीवर आलेला न्याय जिजाऊ साहेबांनी गोतमुखाने सोडवलेला पाहत होते. वाड्यात कीर्तनकार येत होते, भजनी लोक येत होते. भजन कीर्तनात राजांचा जीव रमून जाई. एखाद्या शाहिराचा पोवाडा ऐकत असता अंगात वीरश्री संचरे. खरा कंटाळा तो दादोजींच्या बरोबर मावळ फिरण्याचा. जहागिरीवरती थोर माणसांच्या बरोबर फिरण्यात त्यांचे मन थकत असे. सकाळी दादोजींनी राजांना सांगितलं, राजे आज नाणे मावळात जायला हवं, परत केव्हा येणार? जिजाऊ साहेबांनी विचारलं. पाच सहा दिवस तरी मोडतील, पुष्कळ हिशोब राहिला आहे. राजे नाराजीने दादोजींकडे पाहत होते. दादोजींचे लक्षात आलं. ते म्हणाले, पहा राजे, जहागीर तुमची, मोठ्या राजांच्याकडून हौशीने ती घेतलीत. आधीच तंट्या बखड्यांनी भरलेली, मालकाशिवाय रेटणार कशी? तुम्हाला कंटाळा येत असेल तर तसं सांगा, मी महाराज साहेबांना कळवून टाकतो. ती मात्रा मात्र बरोबर लागू पडत असे. शिवाजीराजे आपोआप घोड्यावरती स्वार होत मावळात फिरत असता राजांचे लक्ष मुलखात उठलेल्या आकाशाला टेकलेल्या गडांच्याकडे जायचं. ते पंतांना विचारायचे, पंत हे गड कुणाचे? आदिलशाहीचे. जहागीर आमची, गड त्यांची कशी? राजे, जहागीर म्हणजे मालकी नव्हे, फक्त वसुलाचा हक्क तुम्हाला, पण सत्ता आदिलशाहीची. मावळा शिवाजी राजांचा दरारा खूप होता. त्यांच्या नावाला फार मान होता. दादोजींच्या बरोबर आलेले शहाजी पुत्र पाहता साऱ्यांच्या माना झुकत होत्या. देशमुख प्रेमाने मिळत होते. प्रजेला राजा पाहायला मिळत होता. त्यांच्या सुखदुःखांना वाचा फुटत होती. सामोपचार बरोबर प्रसंगी दंडनीतीचा देखील दादोजी वापर करत हे राजे पाहत होते. गुंडगिरी अरेरावी करणाऱ्या बांदल देशमुखांना जबर शिक्षा केल्यामुळे मुलखाचा वाढलेला आदर राजांच्या ध्यानी येत होता. वाड्याच्या पुढच्या चौकसदेव राजे एकटेच बसले होते. मागे मासाहेब उभे होते. त्या केव्हा आल्या ते शिवबांना कळलं नाही. जिजाऊ साहेबांनी विचारलं, राज एवढं टकलावून काय पाहता? नजर न काढता राजे म्हणाले, मासाहेब मुंग्या किडा पकडून येत आहेत ते पाहतो आहे. मग त्यात काय एवढं पाहायचं? केवढा मोठा किडा आहे, मागापासून पाहतोय. किडा जिवंत आहे, सुटण्यासाठी धडपडतो आहे, पण छोट्या मुंग्यांपुढं काही चालत नाही. चारू बाजूंनी जेर केले त्याला. जिजाऊ साहेबांचं उत्तरानं राजाने मागं पाहिलं. जिजाऊ साहेब आत गेले होते.
राजांची नजर दरवाजाकडे गेली. एक इसम येत होता. सावळा, उंचापरा, चेहरा तुकतुकीत होता. डोळ्यात हसू होतं. काढणी बांधली तर श्वासाबरोबर तुटेल अशी छाती होती. गुडघ्यापर्यंत धोतर होतं. अंगात भरड्या वस्त्रांची बंडी होती. बंडीचा डावा खांदा फाटून तिच्या चिंध्या झाल्या होत्या. खांदा जखमी होता. रक्ताचं वगळ पंजापर्यंत येऊन हातावर वळलं होतं, पण वेदनेचा लवलेश चेहऱ्यावर नव्हता. हातातली जाडजूड भरीव काठी पेली तो आत आला. चौकात नजर टाकली. शिवाजीराजांना पाहताच मुजरा करून तो म्हणाला, राम रामजी. शिवाजीराजांचा हाच वाडा नव्ह का? हो का? काम होतं वरती. राजांनी फरमावलं. आ शांतपणा राजा म्हणाले, अरे वरती ये. बिचकत तो समोर आला. बायश, पण बायश म्हणतो ना. राजांची नजर पाहताच तो बसला. शिवाजीराजे उठले. त्यांनी काहीही न बोलता त्याचा हात पाहिला आणि ओरडलं, अरे कोण आहे रे तिकडं? चारी वाटांनी हुजरं धावलं. प्रथम आलेला राजा म्हणाले, देवडीवरचे कुठे गेले? जा, वैद्यांना ताबडतोब बोलावून आण. नोकर गेला. राजांनी विचारलं, अरे नाव काय तुझं? भीमा. लव्हाळ हाय मी, चूक सुधारित भीमा म्हणाला. सरकार. यवाना दादाजींनी उठून बाहेर आले. राजांनी भीमाला विचारलं, का आला होतास? सांगू का? मी या मुलखाचं नवं, आम्ही तिकडचं साताऱ्याचं. दुष्काळ पडला तेव्हा मुलूक सोडून मोगलाईला गेलो. वाटत हो येत होतो, रान होतं आणि आलं की अंगावर. कोण? राजांनी विचारलं. लांडगं. चुकलो सरकार. मग तीन होते आडरानात, एकटा माणूस मी, हातात निसती काठी, करणार काय? घेतलं देवाचं नाव आणि मोहरं आल्यावर हाणली काठी. धूड माग कोलमडलं, उरलेलं माग ठिसकच सरकलं, पण जनावर भारी तसंच उठलं आणि घेतली की उडी. डाव्या रट्ट्यानं रेटी पातूर बावळा काढला वाडव्यानं. डोसकच फिरलं. मुस्काट बघून एकच काठी हाणली, उठलंच नाही. आणि दुसरं लांडगं मोरक्या पडल्यावर कशाला राहत्या? राजा कौतुकानं ऐकत होतं. त्यांना गंमत वाटत होती. पण तू इकडं कसं? राजांनी विचारलं. आईला ते राहिलंच की. तिथनं वाट सुधारली. वाटणं येत होतो तर दोन माणसं भेटली. तुम्हावानी त्यांनी विचारलं, बावळ्याला काय झालं? म्हणून मी सांगितलं तर ते म्हणले, अरे लांडग्याची शेपटी का आणली नाहीस? मी म्हणलं कशाला? तर ते म्हणले, अरे येड्या, लांडगा मारला आणि शेपटी दावली तर शिवाजी राजाचं बामण बक्षीस देतो. साऱ्यांची नजर दादोजींच्या इकडे गेली. दादोजी हसत होते. भीमा सांगत होता, परमुलखाचा मी आम्हाला काय ठाव. तसाच माघारी गेलो आणि शेपटी आणली, ही घ्या म्हणत कमरेला खवलेली झुपकीदार शेपटी त्यांनी समोर टाकली.
लांडग्यांचा उपद्रव थांबवण्यासाठी दादोजींनी बक्षिसाची प्रथा ठेवली होती. हे साऱ्या मावळात प्रसिद्ध होते. वैद्य आले. त्याने भीमाच्या जखमेवर औषध लावली. औषध लावित असता त्याने विचारलं, शिवाजीराजे म्हणत्या ते तुम्हीच का? हो का? काय नाही, लय बोलावा ऐकली होती. मला वाटलं कुणीतरी जाणता माणूस असेल. सारा वाडा हसला. दादूंनी सांगितलं, कुलकर्णी याला दप्तरी घेऊन जा आणि याचं बक्षीस द्या. थांबा. राजा म्हणा राजे उठून आत गेले. जेव्हा ते बाहेर आले तेव्हा त्यांच्या हातात एक तलवार होती. भीमाला ती देत राजे म्हणाले, भीमा नशीब तुझं, म्हणून काठीवर भागलं. हे तलवार जवळ राहून दे. भीमानं तलवार हाती घेतली. पान बघत तर म्हणाला, रामपुरी दिसते. तुला यातलं कळतं का? राजाने विचारलं. म्हणजे धंदाच नाव माझा, हेच करत आलो. आता कुठं जाणार? पोट भरल तिकडं. इथं राहतोस? राहीन की. काम सांगा. तुला लोहार शाळा देतो, करशील का? भीमानं राजाचं पाय धरलं. लय उपकार होते सरकार. सोनोपंत राजे सोनोपंतांच्याकडे वळून म्हणाले, याला लोहार शाळा काढून द्या. सोनोपंतांनी दादूजीकडे पाहिलं. दादूजी म्हणाले, सोनोपंत राजांनी झाली वाट कसली पाहता? आज्ञा म्हणून सोनोपंत भीमाला घेऊन गेले. सारे पांगले. राजे एकटे असता दादूजी म्हणाले, राजे एवढ्या तडकाफडकी माणसं नेमायची नसतात. तो परका माणूस कोण कुठला काय सांगता येत नाही. अहो पंत, संधी मिळाली तर करणार ना. हात बळकट आहेत, कष्टाळू आहेत, छाती निधडी आहे, पोलादाची पोलादाची जात सहज ओळखता येते. बस आणखी काय हवं? संधी दिली आहे, मगदूर आपोआप कळेल. दादूजी कौतुकाने ऐकत होते. संध्याकाळी जिजाऊंच्या दर्शनाला गेले असता दादूजी जिजाऊंना म्हणाले, मासाहेब, राजांची नजर तयार होत आहे. भीमाची पारख किती चटकन केली. मलाही कौतुक वाटतं. माणूस बरोबर हेरतो, हेही राजलक्षणच पाहून येतं. तेवढं शिकून येत नाही म्हणतात ते काही खोटं नाही. ते ऐकून जिजाऊसाहेबांना आनंद वाटत होता. दादोजींकडून अशी उघड स्तुती फार क्वचित ऐकायला मिळत असे. दादोजी म्हणाले, मासाहेब, सोलापूरहून एक शाहीर आला आहे. आज्ञा असेल तर वाड्यात कवन करावा असं म्हणतो. जरूर. राजांनी पवाड्याची फार हौस आहे. रात्री आम्ही पवाडा ऐकू. रात्री पलितांच्या उजेडात वाड्यांचा प्रथम चौक उजळला होता. चौकात दाटेवाटेनं माणसं बसली होती. सदरेत खास बैठक अंतरली होती. शाहीर वाड्याच्या धुमीजवळ आपल्याकडे तापीत बसला होता. साथीदार तुंतुने डब टाळ जुळीत होते. खाशा स्वरांनी बैठक सजली. मुजरं झडलं. बैठकीच्या उजव्या बाजूला दादोजी, अमात्य डबीर ही मंडळी बसली होती. बैठकीवरच्या डाव्या हाताला दादोजींची मंडळी ब्राह्मण स्त्रिया, त्यांच्या पलीकडे मराठा स्त्रिया बसल्या होत्या. शाहीर चौकात आला. त्यांनी व त्याच्या साथीदारांनी मुजरा केला.
डफळावरती थाप पडली, तुणतुणीने लय धरली, टाळ खणखणू लागलो आणि ती बारीक कुजबुजी थांबली. मुजरा करून शाहिराने नमनाला तोंड घातलं. आदी नमनी गणरायाला, देवी भवानीला, मुजरे करीतो जिजाऊ माते बाळ शिवाजीला. मर्दाचे गायले पवाडे आजवर कैकाने, ऐका आता श्रीजातीच्या शौर्याची कहाणी. रजपूत रमणी राणी पद्मिनी अनुपरू खप्प खाणी, चितोडगडचे गणाव गाजवी थोर तिची करणी. लक्ष्मण सिंग राणा चितोडाचा, भीमसिंग त्याचा चुलता, नात्याचा शोभली उमाशंकरा, जानकी रामा रघुवीरा, की रंभा शोभे शूरवरा. भीमा शिंगाला तशी पद्मिनी चितोडची राणी, रजपूत वंशा धन्य करीती धन्य तिची करणी. शाहीर नमन करून पोवाडा गात होता. विषय होता राणी पद्मिनीचा. चितोडची ही रूपसंपन्न राणी उपजत स्वाभिमान घेऊन जन्मलेली. तिच्या राजीत कोणी उपाशी नव्हता, दुखी नव्हता. भीमसिंग पद्मिनीची जोडी चितोडच्या राज्यात लक्ष्मीनी नारायणासारखी शोभत होती. शुक्राची चांदणी पद्मिनी स्वरूपाची मूर्ती, रूपगुणाची तिच्या पसरली जगावरती किती. अलाउद्दीन खिलजी माजला होता शिरजोर, पद्मिनीची कीर्ती गेली त्याच्या कानावर. खूबसूरती का अजब खजाना जरूर देखू तो, मनात मांडे खात गडावर चाल करून येतो. पद्मिनीच्या रूपाची कीर्ती अलाउद्दीन खिलजीच्या कानावर गेली. तो अलौकिक सौंदर्य पाहण्यासाठी तो बेचैन झाला. पापी वासनेने पछाडलेल्या अलाउद्दीनने चितोडवरती हल्ला केला. सुखा समाधानात वावरणारी चितोडची भूमी रक्ताने न्हावून निघाली आणि भीमसिंग चितोडचे रक्षण करण्यासाठी पराकाष्ठा करीत होता, पण दैवात यश लिहिलं नव्हतं. भीमसिंग अलाउद्दीनच्या हाती सापडला. पद्मिनीचं कुंकू धोक्यात आलं. अलाउद्दीनने पद्मिनीला पाहण्याचा हट्ट धरला. कुंकू राखण्यासाठी पद्मिनी त्यालाही तयार झाली. अलाउद्दीन महालात आला. त्याचं पापी डोळं अधीर झालं. पडदा सरकवला गेला. अलाउद्दीनची नजर पडद्यामागे ठेवलेल्या आरशावर गेली. स्वप्न अवतारावं तसं हळूहळू त्याला पद्मिनीचे दर्शन घडलं. असामान्य लावण्य पाहून अलाउद्दीन पागळला, वचन विसरला. भीमसेन तर सुटलाच नाही, पण अलाउद्दीनने सरळ पद्मिनीला मागणी घातली. मागणी कोण मान्य करा? संतापाने बेभान झालेला अलाउद्दीनने हल्ला केला, पण त्याला रजपुतांचा स्वाभिमान माहीत नव्हता. भडकला खिलजी अनिवार, उलटे तलवार चितोडगडावर. कत्तल केली त्याने सर्रास, बुर्जा बुर्जावर प्रेतांची रास. गडरुद्राने न्हाला समयासजी. झाला विजय क्रूर म्लेच्छांचा, दुष्ट खिलजींचा, अधम वासनेचा पराजित पातिव्रत्य होई. पुण्याला पाप शही देई, सत्याचा बळी असत होईजी. पद्मिनीने वक्तदानाला पराजय झाला, जरी समराला रजपूत बाणा कोण जिंकणार, खिलजीला नखही नाही दिसणार. झाली सिद्ध करण्या जोहार.
पवाडा ऐकत असता राजांचे डोळे अश्रूंनी भरत होते, जीव गुदमरत होता. शाहीर सांगत होता, सौंदर्याने सीमा गाठली अंतिम शौर्याची, धडधडत त्या अग्नीत मिसळली ज्योत पद्मिनीची, तिच्या संगती रजपूत नारी करीती जोहार, सदधर्माचा विजय ऐका परी खिलजीची हार. पद्मिनी वाणी अगणित आज भगिनी बळी जाती, मंच माजला धाय मोकळून रडे बघा धरती, पुरुषार्थ पार लोपला गोरगरीबाला आया बहिणीला कोणी आज वाली न उरला. का रे देवा डोळा झाकला, चितोडचा जोहार व्यर्थ का गेला? गुलामगिरीचं जगणं नव्हे हे जीत कलेवर, पराक्रम पुरुषा दिसेना काय गाऊ मोहर. राजांना पुढचा ऐकणं अशक्य झाले. ते तसेच उठून आत गेले. पाठोपाठ जिजाऊ साहेबा गेल्या. राजा पाठमोरे झालं, डोळं टिपीत होतं. मागून आवाज आला, का राजे का आलात? राजा वळलं, सारा चेहरा फुलला होता, डोळे भरून आले होते, मुठी वळल्या होत्या. राजा म्हणाला, मासाहेब आम्हाला असलं पवाडे ऐकवत नाहीत. फतराच्या काळजाचा माणूस देखील ऐकू शकणार नाही, सहन करू शकणार नाही. सारं सहन करतो, खुद्द पद्मिनीने सहन केलं नाही. माणसा इतकी निर्लज्ज जात या वालीत पृथ्वी तलावर दुसरी नसेल. चितोडच्या राणीचं असं झालं. दाहिरच्या राजकन्या खलिफाच्या जनानखान्यात कोंबल्या, तेव्हा कोणी अडवलं. पद्मिनीनं जोहार केला, सुटली बिचारी. पण अशा हजारो पद्मिनी आज नरकात कुजत पडले आहेत, देव धर्माला मुकले आहेत. दुसऱ्यांचं कशाला, खुद्द माझी जाऊ गोदावरी स्नानाला गेली होती, तिला दिवसा ढवळ्या महाबत खानानं पळून नेली. काय केलं आम्ही? मग माणसं ओठावर मिशा बाळगतात कशाला? बोलणं फार सोपं राजे. ही माणसं ना गावं शहरं आहेत कुठं? एकदा उघड्या डोळ्यांनी पहा, हे थांबणार केव्हा? थांबवणारा भेटेल तेव्हा. आज थोर बलशाली आहेत ते, शाही कृपेवरची तृप्त आहेत. प्रजेला जुलमाची सवय झाली आहे, ती पार हाडीमाशी खिळली आहे. नशीब तुमचं आमचं की एकाच वेळी एकाच जेठाबाई ऐकायला मिळते. साऱ्या कथा एका वेळी कानावर आल्या असत्या तर मासाहेब आम्ही ते बंद करू. राजे, स्वप्नातले मनोरे भूतलावर दिसले असते तर मग कशाला असं घडलं असतं? पुसा ते डोळे आणि सदरेवर चला. मधून उठून जाणं बरं दिसत नाही. शाहिराचा हिरमोड होतो. पावडा संपेपर्यंत तुम्हाला बसायला हवं. मग राजे जिजाऊ साहेबांचे सब परत बैठकीवरती गेले आणि राजांच्या जीवनामध्ये पहिल्यांदा भीमा लोहार आला आणि नंतर मात्र ही प पद्मिनीची कथा ऐकायला मिळाली. आणि राजांना राजांच्या अंगा अंगामधून मात्र खऱ्या अर्थाने एक बलाढ्य पुरुष मात्र जागा होऊ लागला. कोण होता तो? तो होता रुद्र शिव. खऱ्या अर्थाने आपण ऐकत आहात शिवभारत. जय भवानी, जय शिवराय.